आज आपल्या परिसरातील उपयुक्त असा एक परिसंवाद जे आपल्या भागात जो पारंपरिक पद्धतीने पर शेती शेतकरी करतोय त्यांनी नवीन आधुनिक पद्धतीने शेती केली जावी म्हणून एक वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट सायंटिस्ट तसेच आपल्या परिसरातील आपल्या जिल्ह्यामध्ये शेतकरी त्यांना खास मार्गदर्शनाला शेतकऱ्यांना मार्गदर्शन कसं होईल आणि या शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धतीने शेती केली जावी तस त्यांना उत्पन्न त्यांना वाढलं जावं या दृष्टीनं हा परिसंवाद आयोजित केलाय तसंच या परिसंवाद आयोजित करण्यामाग येत्या भू घातलेल्या विधानसभेचा जर विचार केला तर या विधानसभेच्या दृष्टीनं आपल्या भागामध्ये सहकार काही मंडळीने मोडीत काढलेला आहे या भागातले सहकारी साखर कारखाने मोडीत चालले का या भागातले शेतकऱ्याची आर्थिक संजीवनी असलेली आर्थिक रक्तवाहिनी असलेली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही सुद्धा आजारी आहे ती कुठल्याही शेतकऱ्याला आज कर्ज उपलब्ध करून देत नाही तसंच या भागातल्या सुदगिरण्या या सुद्धा बंद आहेत या भागातले सहकारच्या माध्यमातून चालवले जाणारे सगळे उद्योग हे बंद आहेत या भागातलं सहकारी दूध संघ तो बंद आहे आणि त्याची जागा सुद्धा विकून टाकलेली आहे हे महापाप कुणी केलं असेल तर या भागातल्या प्रस्थापित पुढाऱ्यांनी केलेलं आहे बांधवानो आणि म्हणून रुपामाताच्या माध्यमातून चालवलेला सहकार हा नफ्यात चालतोय आणि या प्रस्थापित पुढाऱ्यांनी जर चालवलेला सहकार हा तोट्यात चालतोय दिवाळखोरीत निघतोय ज्या पुढाऱ्यांना या सहकारात ज्यांना स्थान दिलं ज्यांना याला निवडून दिलं प्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून नेमलं त्यांनी हा सहकार भिळून टाकला खाऊन टाकलाय बांधवालो तर भविष्यात मला या मतदारसंघाच लोकप्रतिनिधी करण्याची संधी मिळाली तर या भागाचा निश्चितपणाने सोनं केल्याशिवाय राहणार नाही या भागातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात रोजगार तयार करून देईल या भागातला सहकार जो बंद पडलाय तो या सहकाराचं पुनर्जीवन निश्चितपणानं करेल या भागातल्या सहकाराच्या माध्यमातून जे धंदे बंद पडले तेही उद्योगधंदे पुन्हा चालू केले जातील आणि या भागातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात रोजगार याच भागात तयार करून दिला जाईल या भागातल्या शेतकऱ्यांचं उत्पादन कसे पर मानसी उत्पादन कसं वाढेल या दृष्टीने मी निश्चितपणा प्रयत्न करेन या भागातल्या शिकलेला करून याच भागामध्ये आपल्याच भागामध्ये त्याला नोकरी कशी मिळेल या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात उद्योगाचं जाळ उभा करून मी आज काहीच नसताना माझ्या घरी कुणी आमदार नाही खासदार नाही आय एस नाही आय पी एस नाही तरी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सहकाराच जाळ उद्योगाचं जाळ उभा करू शकलो भविष्यात मला लोकप्रतिनिधी म्हणून संधीच आपल्या मिळाली तर मी या भागाच मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रासारखं हा भाग परिवर्तित केल्याशिवाय मी राहणार नाही या प्रसंगी आपल्याला एवढा शब्द देतो आणि सांगतो आणि धाराशी बंद का सर मला भविष्यात किती भाव देता येईल मला आज सांगता येणार पण निश्चितपणानं योग्य भाव वेळेवर त्यांना पैसे आणि कुठल्याही वजन काट्यामध्ये कुठली गडबड न करता त्यांचा वेळेवर कसा ऊस नेता येईल या दृष्टीने मी प्रामाणिक मला आज प्रस्थापित कोण आहे हे आपल्यालाही माहित आहे जनतेलाही माहित आहे पण मी आज ते नाव आपल्या समोर व्यक्त करणार नाही वेळ आल्यावर निश्चितपणानं सगळ्यांची नावं कुठले कुठले सरकार कुणी कुणी काय काय बंद पाडला कुणी काय खाऊन टाकला हे निश्चितपणाने मी वेळ आल्यावर नक्की सांगणार मी प्रयत्न करतोय सध्या पक्षांची संपर्क करतोय आणि पक्ष मला बोलूनच या याचा निश्चितपणाने उमेदवार निश्चित करेल असं मला खात्री आहे कारण मी अगदी माझ्या जन्मलेल्यापासून या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विश्व हिंदू परिषद बजरंग दल मी या बजरंग दलाचा जिल्हा प्रमुख म्हणून पंच्याण्णव शहाण्णव ला काम केलंय विश्व हिंदू परिषदेमध्ये काम केलंय आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा द्वितीय वर्ष शिक्षित आहे मी आणि पूर्वीपासून माझं घर माझे थोरले बंधू ज्येष्ठ बंधू हे सुधाकरराव गुरुजी हे भाजपचे दोन टर्म जिल्हा अध्यक्ष राहिलेले चार टर्म माझ्या घरात जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहे चाळीस वर्ष पाडोळी ग्रामपंचायत सरपंच पद आमच्या घरात होत आणि या भागात या जिल्ह्यामध्ये पहिली ग्रामपंचायत भाजपची ती पाडोळी होती तर निश्चितपणानं पक्ष माझा विचार निश्चित करेल अशी मला खात्री आहे नाही जर विचार केला माझ्यावर अन्यायच केला माझ्या घरावर अन्याय जर केला तर मी पर्यायानं मला वेगळा विचार करण्यासाठी मला भाग फोडलं जाईल मी आज आपल्या समोर